कृषीमंत्र्यांनी माफी मागावी, अन्यथा राज्यभर आंदोलन करू. कोकाटेंच्या वादग्रस्त वक्तव्यानंतर किसान सभेनं कृषीमंत्र्यांना इशारा दिलेला आहे. पावसामुळे शेतीच्या आणि शेतीमालाच्या झालेल्या नुकसानीबाबत शेतकऱ्यांना मदत देण्याऐवजी कशाचे पंचनामे करायचे, ढेकळांचे का, असं वादग्रस्त वक्तव्य कृषीमंत्र्यांनी केलं आणि कृषीमंत्र्यांनी हे विधान मागे घेत माफी मागावी आणि राज्य सरकारनं तातडीनं शेतकऱ्यांना विशेष पॅकेज जाहीर करत मदत करावी, अन्यथा किसान सभेच्या वतीनं याबाबत तीव्र आंदोलन केलं जाईल, असा इशारा अजित नवले यांनी दिलाय.
महाराष्ट्रात पावसाने शेतीचं अतोनात नुकसान केलेलं आहे. शेतीमालाचं आणि उभ्या पिकांचं नुकसान झालेलं आहे. अशा पार्श्वभूमीवर या नुकसानीचे पंचनामे करून तातडीनं आपल्याला काही मदत मिळेल अशा प्रकारची अपेक्षा महाराष्ट्रातला शेतकरी बाळगून असताना कृषीमंत्री मात्र शेतकऱ्यांच्या या नुकसानीबाबत कशाचे पंचनामे करायचे, ढेकळांचे पंचनामे करायचे का, अशा प्रकारची वक्तव्य करतायत. कृषीमंत्र्यांचे अशा प्रकारे शेतकऱ्यांच्या जखमांवर मीठ चोळणारी विधानं ही सातत्यानं येत आहेत. या विधानांचा किसान सभेच्या वतीने मी तीव्र धिक्कार करतो.